आज चतुर्थीचा उपास असल्याने गरमागरम खुसखुशीत असे साबुदाणे वडे बनवले. साबुदाणे वडे मी कसे बनवते याची रेसिपी तुम्हाला आज दाखवते. तुम्ही पुढच्या उपवासाला सुद्धा बनवू शकता. आधी काय केलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतले. आधी साबुदाणा वड्यांचं जे सारण आहे ना ते तयार करून घेतलं. ह्याच्यामध्ये जिरे घालून ह्याचा ठेचा करून घेतला मिक्सरमधून बारीक करून. ह्याच्यामध्ये जरा देखील मी पाणी घातलं नाही. हे बघा, आता हा ठेचा एका छोट्या वाटीमध्ये काढून ठेवला, कारण की ज्यावेळेला आपण साबुदाण्याचं हे म-, मिश्रण तयार करू त्यावेळेला लागेल. मग आता त्याच, अ, भांड्यामध्ये मी चटणी तयार करून घेते आहे. तर इथे पुन्हा मी एक तीन ते चार मिरच्या घेतल्या. आता तुम्हाला किती तिखट हवं आहे तुम्ही त्या तिखट हिशोबाने तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. ह्याच्यामध्ये अर्धी वाटी साधारण भाजलेले दाणे घातलेत, सालीसकटच घातलेले आहेत मी. नंतर ह्याच्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे साधारण अर्धी वाटी. नंतर ह्याच्यामध्ये, अ, जिरे घातलेले आहेत एक चमचाभर. जिरे घातल्यानंतर थोडी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर काही जणांना उपासाला चालते, काही जणांना चालत नाही. नसेल चालत तर तुम्ही ते स्किप करू शकता. चवीप्रमाणे मीठ घातली आणि एक चमचाभर साखर घातली आणि थोडंसं पाणी घालून हे मिश्रण मिक्सरमधून वाटून घ्यायचं. आपल्या इथे चटणी तयार होते. चटणी एका बाउलमध्ये काढली की मग ह्याच्यामध्ये दोन चमचे दही घालायचं. दही आवडत नसेल तर तुम्ही लिंबू जरी पिळलं तरी चालू शकतं. मी इथे, अ, चटणीमध्ये दोन चमचे दही घालून घेतलेलं आहे. म्हणजे कसं आपल्या त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणीसुद्धा आपल्या इथे तयार झाली. आता चटणी तयार झाल्यानंतर छान व्यवस्थित हलवून घेतली की मग आपण वड्याचं मिश्रण तयार करूयात. साबुदाणा वडा वडा वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. मी बटाटा उकळून बनवते, काही जण कच्चा बटाटा त्याच्यामध्ये किसूनही वडा बनवतात. तर मी आता उकडून बटव बनवते आहे. आता इथे माझ्याकडे भिजवलेला साबुदाणा आहे, साधारण अडीच वाटे असेल हा साबुदाणा, आणि दोन मीडियम साईजचे बटाटे मी इथे उकडून घेतलेले आहेत. आता हा साबुदाणा जो आहे तो बाउलमध्ये काढून घ्यायचा, कारण की आपल्याला मिक्स करायचा आहे, त्यामुळे बाउलमध्ये काढून घ्यायचं. जरा बऱ्यापैकी मोठ्या बाउलमध्ये हे काढून घ्यायचं. साबुदाणा काढून झाला की मग ह्याच्यामध्ये तो बटाटा जो आहे तो कुस्करून घ्यायचा. आता तुमच्याकडे जर उकडलेला बटाटा नसेल तर तुम्ही इथे किसले बटाटा किसूनही घालू शकता, पण उकडलेल्या बटाट्याने काय होतं, वडा छान असा मिळून येतो. त्यामुळे शक्यतो उकडलेला बटाटा घाला, नाहीतर तुम्ही किसून घातला तरी चालू शकतो. दोन्ही बटाटे असे मी कुस्करून घेतलेत, पूर्ण स्मॅश केलेले नाही आहेत, थोडाफार बटाटा असा लागला पाहिजे वड्यामध्ये, त्यामुळे पूर्णच असं याचं पावडर केलेली नाही आहे, म्हणजे पीठ केलेलं नाही आहे. याच्यामध्ये आता मी साधारण चार ते पाच चमचे दाण्यांचं कूट घालून घेतलं. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. नंतर आपण जो ठेचा आधी बनवून ठेवला होता ना तो ठेचा ह्याच्यावरती घालून घ्यायचा आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घ्यायची. कोथिंबीर पुन्हा सांगते, जर तुम्हाला चालत नसेल उपवासाला तर तुम्ही इथे कोथिंबीरसुद्धा स्किप करू शकता. मग व्यवस्थित हे सगळं मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं. मीठ वगैरे सगळं आपल्या पिठाला सगळीकडनं लागलं पाहिजे. एक दोन मिनटं छान व्यवस्थित खालून वे-, वरपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं.
आता ह्याचे वडे थापून घ्यायचे, पण वडे थापून घेण्याच्या अगोदर आपण तेल गरम करत ठेवायचं, कारण की तेल गरम होईपर्यंत आपले वडे थापून होतात. तर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता वडे थापताना काय करायचं, हाताला चिकटू नयेत ना म्हणून थोडंसं पाणी लावून घ्यायचं हाताला आणि मग वडा असा थापून घ्यायचा. तुम्हाला किती मोठा हवा आहे त्याप्रमाणे थापून घ्या, पण साधारण मीडियम साईजचा आणि थोडासा पातळ वडा थापायचा. म्हणजे काय होतं, जाड वडा असेल ना तर आतमधून तो कच्चा राहतो, त्यामुळे मीडियम साईजचा असा हे बघा अशा पद्धतीने वडा थापून घ्यायचा. असे सगळे वडे आपण थापून घ्यायचे आणि मग नंतर तळता येतात. गरम गरम वडे खायला खूप स-, सुंदर लागतात. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता वडे थापून झाल्यानंतर गरम तेलामध्ये हे जास्त खूप जास्त घालायचे नाही, तीन किंवा चार वडेच घालायचे आणि छान तळून घ्यायचे. तळणीत वडा टाकला की लगेचच हात लावायला जायचा नाही, एक दोन मिनटं घालून शिजून द्यायचा आणि मग नंतर तो पलटून घ्यायचा. आणि मग पलटून घेताना एक तीन ते चार वेळा दोन्हीकडून, अ, तळून घ्यायचा. असा आहे बघा मी तळते ना अशा पद्धतीने तळून घ्यायचा, म्हणजे काय होतं आतपर्यंत तो छान, अ, तळला जातो आणि वरून छान क्रिस्पी होतो. हे बघा अशा पद्धतीने सगळे वडे तळून घ्यायचे. खूप छान साबुदाणा वडा अशा पद्धतीने तयार होतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही एक कमेंटही करा तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर. तुमची कमेंट मला खूप आवडते. तुमची कमेंट आली की मला उत्साह निर्माण होतो चांगल्या चांगल्या रेसिपीज बनवण्यासाठी. भेटू पुढच्या एखाद्या अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.